नमस्कार, मी doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar hospital, Pauni, district Bhandara. आज परत आपण एका आजारावर चर्चा करणार आहोत आणि तो आजार म्हणजे आहे गॉल ब्लॅडर स्टोन. आपण अनेक वेळा किडनी स्टोन ऐकला आहे किंवा मूत्राशयातील खडे, मूत्रखडा आपण ऐकला आहे, परंतु गॉल ब्लॅडर स्टोन खूप कॉमन नाही आहे. परंतु पुष्कळ जणांनी अनेक वेळा ऐकलं असेल की पित्ताशयामध्ये खडे झाले आहे किंवा गॉल ब्लॅडर स्टोन आहे. तर हे कशामुळे होतात, याचे कारणं काय आहेत, याचे काय सिमटम्स असतात आणि आपण याच्यावरती काय ट्रीटमेंट घेतलं पाहिजे, याच्यावर आज आपण बोलणार आहोत. तर आपल्या लिव्हरच्या आतमध्ये बिनीत एक गॉल ब्लॅडर असते, म्हणजे पित्ताची पिशवी असते, जे आपल्या पचनक्रियेसाठी जे ज्युसेस असतात, पाचक रस असतात, जे आपल्या पचनक्रियेसाठी आवश्यक असतात, त्याच पाचक रसापैकी एक म्हणजे बाईल, बाईल ज्यूस, जो आपल्या पचनक्रियेसाठी अति आवश्यक असते. आपण जे खातो अन्न, जे जेवतो, जे हेवी जेवण आहे आपला डाएट, त्याला पचन करण्यासाठी बाईलचं काम असतं. तर हे साचून ठेवण्याचं जे ठिकाण आहे, म्हणजे त्याला आपण जो प्लेस आहे त्याला आपण गॉल ब्लॅडर म्हणतो किंवा पित्ताशय, ज्याच्यामध्ये हा ज्यूस हा साठवून ठेवला जातो. जेव्हा आपण जेवतो, जेवण करतो, तर आपल्या ज्या लहान आतड्या असतात, ड्युओडेनमपासून लहान आतडी जी स्मॉल इंटेस्टाईन असते, तर ही गॉल ब्लॅडर कॉन्ट्रॅक्ट होते आणि जो ज्यूस आहे तो तिथे एक्सक्रीट होतो आणि तिथे तो आपल्या पचनासाठी तो कामात येतो. पण या पित्ताशयामध्ये खडे कसे तयार होतात मग? तर हा जो बाईल ज्यूस आहे, हे जेव्हा हे खूप कॉन्सन्ट्रेटेड होतं किंवा याच्यामध्ये काही हार्डन असे हार्ड पार्टिकल्स असतात जे एकत्र येतात आणि तिथे खडे तयार होतात, त्याला पित्ताशयाचे खडे म्हणतात. तर याचे आपल्याला कारणं काय आहेत हे बघायचे आहे. तर मोस्टली जे याचे प्रकार आहे, दोन प्रकारचे कॉमनली हे खडे असतात. एक कोलेस्ट्रॉल्सपासून तयार झालेले असतात किंवा बिलिरुबिनपासून असतात. तर जे कोलेस्ट्रॉलपासून तयार हो जे होतात स्टोन, तर जसं आपलं लिव्हर आहे, तर ज्याचं काम आहे की कोलेस्ट्रॉलला हे डिझॉल्व करतं, ज्यूस जे आहे बाईल ज्यूस, हे जेव्हा लिव्हर हे त्याला एक्सक्रीट करतं कोलेस्ट्रॉलला. परंतु जर खूप एक्सेसिव्ह प्रमाणामध्ये तुमचं कोलेस्ट्रॉल बॉडीमध्ये तयार होत आहे तुमच्या, आणि तुमच्या कोलेस्ट्रॉलच्या मानाने तुमचं बाईल ज्यूस जर कमी असेल, तर नक्कीच तुमचं बाईल ज्यूस जे आहे कॉन्सन्ट्रेटेड होणार. मग अशा वेळेस तिथे कोलेस्ट्रॉलचे खडे तयार होऊ शकतात. किंवा तुम्हाला खूप एक्सेसिव्ह बिलिरुबिन तुमच्या तयार होत आहे लिव्हरमधून, तर बिलिरुबिन केव्हा वाढतं, जर तुमचे आर बी सीज असतात, आपले रेड ब्लड सेल्स असतात, लाल पेशी जे असतात, ह्या जर ब्रेकडाऊन होत असतील कुठल्याही कारणाने, मग तो एकतर कुठला ब्लडचा जर रिलेटेड आजार असेल तुम्हाला, जसं ॲनिमिया वगैरे आहे, किंवा तुम्हाला हिपॅटायटिस आहे, सिरोसिस ऑफ लिव्हर झालेला असेल, किंवा मलेरियासारखा, डेंग्यूसारखे आजार जिथे ह्या ज्या आर बी सीज असतात मलेरियामध्ये हे ब्रेकडाऊन होतात, तर असे जर कुठला आजार असेल, काही मागे त्याच्या इन्फेक्शन असेल, तर बिलिरुबिन खूप जास्त प्रमाणामध्ये जर तयार होत असेल, तर तेव्हासुद्धा तुम्हाला बिलिरुबिनचे स्टोन हे तयार होऊ शकतात. तर मोस्टली जे कोलेस्ट्रॉलचे स्टोन असतात हे येलोइश कलरचे असतात, पिवळ्या कलरचे, आणि हे ब्लॅकिश किंवा डार्क ब्राऊन कलरचे असतात ते बिलिरुबिनचे असतात. तर जेव्हा हे खडे तयार होतात तर त्याच्यामुळं काय होतं की तुमचं जे बाईल ज्यूस आहे तुमची गॉल ब्लॅडर आहे पूर्णपणे कॉन्ट्रॅक्ट होत नाही. मग अशा वेळेस तुम्हाला पचनक्रियेला इकडे त्रास होऊ शकतो. मग तुम्हाला पचनक्रियेशी म्हणजे याचे सिमटम्स आपल्याला काय दिसणार, कशावरून कळणार की आपल्याला गॉल ब्लॅडर स्टोन झालेले आहेत? तर अनेकांना खूप वेळा काही लक्षणं हे लवकर दिसत नाही. पुष्कळ जण सांगतात की मला खूप ॲसिडिटीचा त्रास आहे, गॅसेसचा त्रास आहे. तर हे सुद्धा त्याच्या मागचं एक कारण आहे. ज्यांना बाईलबरोबर तुमचं कॉन्ट्रॅक्ट होत नसेल गॉल ब्लॅडर, पूर्णपणे तुमचं बाईल ज्यूस हे इंटेस्टाईनमध्ये जर येत नसेल तुमच्या आतडीमध्ये, तर मग पचनक्रियेचा त्रास होऊन तुम्हाला खूप जास्त गॅसेसचा त्रास, त्याच्यामुळे तुम्हाला छातीमध्ये दाटल्यासारखं वाटू शकते, तुम्हाला पोटामध्ये दुखणं, याच्यामध्ये कधी कधी पेशंटला इतका सिव्हिअर पेन असतो, त्याला ॲक्यूट ॲबडोमेन म्हणतात. म्हणजे अचानकपणे एकदम पोटात खूप दुखायला लागतं. स्पेशली तुमच्या राईट साईडला, राईट कॉन्ट्रॅक्ट जो जो हायपोकॉन्ट्रॅक्ट रिजन असतो तिथे पेन असतो आणि मागच्या साईडला सेम तुम्हाला बॅक साईडला किंवा तुमचा शोल्डरकडे किंवा तुमच्या स्कॅपुलाकडे सुद्धा ते दुखणं तुम्हाला असू शकते. खूप सिव्हिअर पेन असतो, मळमळ उलटी असते सोबत, घाबरल्यासारखं वाटतं, घबराट राहतं पेशंटला. तर अशा त्याचे सिम्पटम्स जे आहेत हे पेन, उलटी, मळमळ आणि खूप जास्त गॅसेसचा त्रास, तुम्हाला पोट साफ नाही होणं, हे त्याचे सिम्पटम्स आहेत. तर पुष्कळ वेळांना लवकर याचं निदान लागत नाही. आपण ॲसिडिटी आहे, गॅसेस आहे म्हणून म्हणून औषध असं घेत राहतो, परंतु जोपर्यंत आपण त्याचं सोनोग्राफी करणार नाही तोपर्यंत आपल्याला निदान त्याचं होणार नाही की नेमकं आपल्याला आजार कुठला आहे. म्हणून जेव्हा पेशंट आमच्याकडे येतात आम्ही सांगतो की तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करा, परंतु पुष्कळ वेळा पेशंट ऐकत नाहीत. कारण निदान जर करायचं असेल तर आपल्याला काही तपासण्या, काही इन्व्हेस्टिगेशन करणं आवश्यक असतात. जेव्हा खूप जास्त होते तेव्हा पेशंट मग धावतात किंवा ते धावपळीमध्ये ते करतात. पण सुरुवातीला जर आपल्याला असे सिम्पटम्स दिसले तर लवकरात लवकर त्याचं दा निदान होणं, त्याचं डायग्नोसिस होणं खूप आवश्यक असते. आणि गॉल ब्लॅडर स्टोनसाठी अनेक पेशंट आमच्याकडे येतात. बघा, जर गॉल ब्लॅडर स्टोन साठी जेव्हा पेशंट डॉक्टरकडे जातात तर सर्जरी सांगतात, म्हणजे गॉल ब्लॅडर पूर्ण पित्ताशयच डॉक्टर्स हे सर्जन जे आहे हे काढून टाकायला लागतात. परंतु कसं असते की जर पित्ताशय जर आपण रिमूव्ह केलं तर आपल्या पचनक्रियेसाठी जे बाईल ज्यूस आहे हे राहणारच नाही, त्याच्यामुळे परत तुम्हाला डायजेशनचा त्रास. माझ्याकडे असे अनेक पेशंट आहे ज्यांनी ऑपरेशन केलं आहे तरी त्यांना पचनक्रियेचा खूप त्रास आहे. थोडंही ते मसाल्याचा खाऊ शकत नाही, थोडंही हेवी डाएट घेऊ शकत नाही, कोणतं कडधान्य खाऊ शकत नाही, कोणते उसळीचे पदार्थ खाऊ शकत नाही, कोणते नाश्त्याचे पदार्थ खाऊ शकत नाही. म्हणजे पूर्ण पचनक्रिया ही वीक होते. म्हणजे तुम्हाला जेव्हा स्टोन होतात तेव्हाही तुम्हाला तोच त्रास, आणि तुम्हाला स्टोनमुळे जर तुम्ही ऑपरेशन केलं त्याचं तर फक्त स्टोन रिमूव्ह न करता ते गॉल ब्लॅडर पूर्ण रिमूव्ह करतात, तर अशा वेळेस तुम्हाला पचनक्रियेचा हा त्रास राहतो. मग अशा कंडिशनमध्ये आपण काय केलं पाहिजे? आता माझ्याकडे अनेक पेशंट आहे ज्यांना गॉल ब्लॅडर स्टोनचा त्रास होता आणि त्यांनी पूर्ण होमिओपॅथीचं ट्रीटमेंट हे घेतलं. माझे काही विदेशातून सुद्धा पेशंट आहे ज्यांना गॉल ब्लॅडर स्टोनचा त्रास होता, तिथच्या डॉक्टरांनी सुद्धा त्यांना ऑपरेट सांगितलं होतं. पण मला सांगताना म्हणजे आनंद वाटतो की त्या पेशंटला आज पूर्णपणे आराम आहे, कुठलाही त्यांना त्रास नाही आहे, पेन नाही, दुखणं नाही आणि त्यांचे जे स्टोन्स आहे हे सुद्धा हळूहळू विरघळायला लागलेले आहेत.
तर ते एकदम नाहीसे होत नाही, हळूहळू हळूहळू ते डिझॉल्व्ह होतात होमिओपॅथिक मेडिसिननी. खूप चांगलं होमिओपॅथीमध्ये ट्रीटमेंट त्याच्यासाठी आहे गॉल ब्लॅडर स्टोन्ससाठी. तर पुष्कळ जणांना माहिती नसते आणि माझं असं आहे की मला पेशंटला योग्य सल्ला देणं केव्हाही मी चांगलं समजते. जर ते होत असेल तर ठीक, नसेल जिथे आवश्यकता आहे की जिथे तुम्हाला ऑपरेट करावंच लागेल, खूप इमर्जन्सी जर असेल तुम्हाला तर अशा वेळेस ठीक आहे, परंतु जर तुम्हाला खूप इमर्जन्सी नाही आहे तर तुम्ही नक्कीच होमिओपॅथीचं ट्रीटमेंट हे घेतलं पाहिजे गॉल ब्लॅडर स्टोनसाठी. आणि विदाऊट एनी साईड इफेक्ट तुमच्या बॉडीला कुठलंही हार्म न करता हे औषधी काम करतात. आणि त्याचं जे रिझन आहे, कारण हे शोधावं लागते. खडे झाले म्हणून रिमूव्ह करा असं नाही. किडनी स्टोन असो किंवा गॉल ब्लॅडर स्टोन असो, तुमच्या बॉडीची एकदा जर टेंडन्सी झाली आहे की ती वारंवार तयार होण्याची, तर ती परत होणार. इथे जर आपल्याला गॉल ब्लॅडर स्टोनचं रिझन माहीत आहे की तिथे तुम्हाला तुमचं मेटाबॉलिझममध्ये प्रॉब्लेम येत आहे, तुमचं कोलेस्ट्रॉल पूर्णपणे डिझॉल्व्ह होत नाही आहे, तुमचं किंवा बिलिरुबिनमध्ये प्रॉब्लेम येत आहे, खूप एक्सेसिस प्रमाणामध्ये बिलिरुबिन तयार होत आहे, तर त्याचं कारण काय, त्याच्या मागचं रिझन काय हे शोधावं लागेल पहिले, त्याला करेक्ट करावं लागेल, तेव्हा तुमचा हा प्रॉब्लेम बंद होईल किंवा नवीन स्टोन तयार होणं बंद होईल. आणि हे जे गॉल ब्लॅडर स्टोन असतात याचेसुद्धा म्हणजे खूप टिनी पण पार्टिकल्स असतात, छोटे छोटे असतात, तीन तीन एम एमचे, चार चार एम एमचे, काही काही केसेसमध्ये खूप मोठे असतात की ते तुम्हाला पूर्ण डक्टपर्यंत ते ब्लॉक करतं. मग अशा वेळेस खूप सिव्हिअर तिथे पेन होणार, खूप दुखणं होणार. तर हे ॲक्यूट कंडिशनमध्ये तुम्हाला कधी जाणवू शकते, ॲक्यूट ॲबडोमेनचा जेव्हा त्रास होतो तेव्हा, किंवा खूप मोठ्या साईजचे सुद्धा ते असू शकतात. तर हे व्हॅरिएबल आहे. तर अशा वेगवेगळ्या कंडिशनमध्ये जोपर्यंत आपण सोनोग्राफी करून बघणार नाही, आपल्याला कळणार नाही की नेमकं आपल्याला किती साईज आहे, किती आहे, तुम्हाला सिंगल स्टोन आहे की मल्टिपल स्टोन आहेत. तर अशा याच्यामध्ये नक्कीच तुम्ही होमिओपॅथीचं ट्रीटमेंट हे घेतलं पाहिजे, ज्याच्याने हा आजार, त्याच्यापासून असणारे लक्षणं, जे सिम्पटम्स आहेत ते सुद्धा लवकर आराम होतात आणि हे स्टोनसुद्धा हळूहळू तुमचे विरघळायला लागतात, त्याच्या जळामुळा सगट तुम्हाला त्याच्यामध्ये आराम होतो. तर नक्कीच you can take homeopathic treatment for gallbladder stone. Thank you, धन्यवाद.